लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप सारे महिलांचे जे हे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, पण त्यांना अजूनही पैसे भेटले नाहीत. त्याचे कारण काय? कारण एकच आहे की त्यांचे bank seeding, bank Aadhaar seeding हे इनॅक्टिव्ह आहे किंवा दुसऱ्या कोणत्या तरी बँकला आधार सीडिंग आहे, त्यामुळे त्यांना पैसे भेटणे अवघड झालेले आहे. तर बँकेत जरी गेले तर ते आधार सीडिंग लवकर करत नाहीत, काही ना काही कारण देत आहेत. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की कसं तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने आपले बँक सीडिंग आधारशी संलग्न करू शकता. खूप छोटासा व्हिडिओ आहे, फक्त 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे की कशा प्रकारे आपण घर बसल्या आपले बँक अकाउंट जे आहे ते आधारला संलग्न करायचे आहे, सीडिंग करायचे आहे. तर हे NPCI ची वेबसाईट आहे, यामध्ये काही बँक ॲड आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदाच सांगत आहे, काही बँक ॲड आहेत. काही दिवसानंतर संपूर्ण बँक या वेबसाईटवर ॲड होणार आहे, जेणेकरून आधार सीडिंगची प्रोसेस एकदम सोपी होऊन जाणार आहे. तर कशा प्रकारे करायचं आहे हे सर्वांनी व्हिडिओ बघणे खूप महत्त्वाचे, गरजेचं आहे आणि महत्त्वाचे पण आहे. त्या अगोदर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जो आपला मित्रपरिवार आहे, रिलेटिव्ह आहे, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर जो कोणी नवीन आला असेल त्यांनी सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, साथ साथ व्हिडिओला लाईक करा. तर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कशा प्रकारे आपण बँक सीडिंग करायचं आहे. तर वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर ह्या प्रकारे वेबसाईट ओपन होते मोबाईलमध्ये आपल्या. तर यामध्ये आपल्याला कंझ्युमर या प्रकारे बघा, कंझ्युमर ऑप्शन या आहे, त्यावर जायचं आहे. त्यामध्ये खाली आपल्याला ते भारत आधार सीडिंग एनेबल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तर अशा प्रकारचा एक फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. सिम्पल फॉर्म आहे, काय काय डिटेल भरायचे आपण माहिती घेणारच आहोत. सर्वात प्रथम आपल्याला इथं आपला आधार नंबर टाकायचा आहे. ओके, आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट फॉर आधार, तर सीडिंग करायचं आहे, डिसीडिंग करायचं आहे, आपल्याला सीडिंग करायचं आहे. आपण सीडिंग ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डिसीडिंग कशासाठी आहे ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू, किंवा तुमचं अकाउंट पहिलं सीडिंग असेल तर ते डिसीडिंग करण्यानंतर डिसीडिंगचा ऑप्शन या ठिकाणी असतो. तर बँक सिलेक्ट करायचे, Bank of Baroda, Canara Bank, India Bank, India Overseas Bank, Karnataka Vikas Grameen Bank, ह्या 4 ते 5 बँक या सध्या तरी अवेलेबल आहेत. काही दिवसांत संपूर्ण बँक या NPCI पोर्टलवर अवेलेबल होतील आपल्याला. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अकाउंट नंबर, सॉरी, त्यानंतर आपल्याला सीडिंग टाईप चॉईस करायला लागेल, सिलेक्ट करायला लागेल, फ्रेश सीडिंग. त्यानंतर दुसरा प्रकार आहे फ्रेश सीडिंगमध्ये आपल्या कोणत्याही बँकेला सीडिंग नाही, त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा सीडिंग करतोय, त्यासाठी फ्रेश सीडिंग हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर आपले कोणत्या दुसऱ्या आपल्या एका बँकमध्ये दोन अकाउंट आहेत. पहिल्या बँकला आपलं सीडिंग आहे, पहिल्या अकाउंटला आपलं सीडिंग आहे, त्याच अकाउंट बँकमध्ये आपलं दुसरं अकाउंट आहे, त्या बँकला आपलं सीडिंग नाही, तर दुसऱ्या अकाउंटला, त्या एकाच बँकमध्ये दोन अकाउंट असतील तर दुसऱ्या अकाउंटला ते सीडिंग करण्यासाठी हा सेकंड नंबरचा ऑप्शन आहे. थर्ड नंबरचा ऑप्शन कशासाठी आहे? आपलं अकाउंट जर दुसऱ्या बँकेमध्ये असेल आणि आपलं आधार सीडिंग ते एका दुसऱ्याच बँकमध्ये असेल तर त्यासाठी तिसरा नंबरचा ऑप्शन आहे. तर लक्षात घेऊन या करू शकता तुम्ही. जर सीडिंग नसेल तर पहिला ऑप्शन, सीडिंग असेल, एकाच बँकेत दोन अकाउंट असेल, एका अकाउंटवर दुसऱ्या अकाउंटवर सीडिंग करायचं असेल तर दुसरा ऑप्शन, आणि दोन बँकेचे वेगवेगळे अकाउंट असतील तर एका बँकेत दुसऱ्या बँकेत करायचं असेल तिसरा ऑप्शन. त्याचबरोबर खरे आपल्याला अकाउंट नंबर टाकायचा आहे. आपल्याला अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर करायचा आहे. या ठिकाणी टर्म अँड कंडिशन असतात त्या ओके करायचं आहे, क्लिक करायचं आहे. कॅप्चा आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. प्रोसेस बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसेस बटनावर क्लिक केलं की आपलं जे फॉर्म सबमिट होणार आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. एक 2 ते 3 तासानंतर आधार स्टेटस आपल्याला चेक करायचं आहे. लगे लगेच चेक करू नका, लगेच काय होत नाही ते. 2 ते 3 तासानंतर आधार स्टेटस चेक केल्यानंतर आपलं स्टेटस ॲक्टिव्ह झालेले असेल. जर आपले बँक ह्या लिस्टमध्ये असेल तर हे ऑनलाईन खूप लवकर होत आहे, काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. तर लवकरात लवकर ज्या कोणाचे या लिस्टमध्ये बँक आहेत त्यांनी आपल्या आधार सीडिंगचं काम करून घ्यावे, कारण की बँकेच्या लाईनमध्ये उभं राहण्यापेक्षा एकदम सोपी पद्धत आहे, आपल्या मोबाईलच्या सहाय्याने आपण हे सर्व काम करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे लोक व्हिडिओ पाहत आहेत, चॅनलवर व्हिजिट करत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर त्याचप्रमाणे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आपल्या मित्रपरिवार आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज आपल्या चॅनलवर अपलोड होत राहतात. धन्यवाद.